JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्व परीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसंवाद यात्रेनिमित्त कोकण दौऱ्यावर असलेल्या शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा त्यांचे कट्टर विरोधक असलेल्या नारायण राणेंच्या होम पिचवर कणकवलीत होणार आहे. उद्या रविवार 4 फेब्रुवारी रोजी उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा कणकवली शहरात उपजिल्हा रुग्णालयासमोर सायंकाळी 5 वाजता होणार असल्याची माहिती खासदार विनायक राऊत यांनी विजय भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी आमदार वैभव नाईक, शिवसेना उपनेते तथा जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, विधानसभा प्रमुख सतीश सावंत, संपर्क प्रमुख अतुल रावराणे, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, कन्हैया पारकर आदी उपस्थित होते. कणकवलीत 4 फेब्रुवारी रोजी होणारी जाहीर सभा म्हणजे लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाणार असल्याचे मानले जात असून उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेमुळे शिवसैनिकांत प्रचंड उत्साह संचारला आहे. रविवारी 4 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 वाजता गांधी चौक सावंतवाडी येथे कॉर्नर सभा, kudal जिजामाता चौक येथे कॉर्नर सभा घेऊन जनतेशी संवाद साधतील. दुपारी 3 वाजता मालवण येथील sindhudurg किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज मंदिरातील सिंहासन आणि मंदिर नूतनीकरणचे शिवप्रेमींना लोकार्पण करणार आहेत. त्यानंतर 5 वाजता आंगणेवाडी भराडी देवीचे दर्शन घेऊन सायंकाळी 6 वाजता कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोर जाहीर सभेत संबोधित करणार आहेत. 5 फेब्रुवारी राजापूर धूतपापेश्वर मंदिरात दर्शन घेऊन रत्नागिरी आठवडी बाजार ठिकाणी जनतेशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर मुंबई गोवा महामार्गाच्या दुरावस्थेची पाहणी करणार आहेत. त्यानंतर सायंकाळी चिपळूण येथे जनतेशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती खासदार राऊत यांनी दिली.
नमस्कार. आज या पत्रकार परिषदेला माझ्यासमवेत आमचे संपर्क प्रमुख उपनेते अरुणभाई दुधवडकर आहेत, आमदार सन्माननीय वैभव नाईक आहेत, आमचे सन्माननीय सतीश सावंत, सन्माननीय संदेश पारकर, सन्माननीय अतुल रावराणे आणि युवा सेनेचे या विभागाचे जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक, कन्हैया पारकर,
उत्तम लोके.
उत्तम लोके आणि हे सर्व मंडळी आलेले आहेत. खास करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा जनसंवाद दौरा 1 तारीखपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. त्याच्या काल रायगड लोकसभा मतदारसंघाचा पहिला टप्पा झाला आणि दुसरा टप्पा 4 फेब्रुवारी, रविवार 4 फेब्रुवारी आणि सोमवार 5 फेब्रुवारी रोजी sindhudurg ते रत्नागिरी म्हणजे चिपळूणपर्यंत या sindhudurg रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये होईल. रविवारी ठीक 12:30 वाजता सावंतवाडी येथे गांधी चौकामध्ये जनसंवादाच्या रूपाने माननीय पक्षप्रमुख येतील. त्यानंतर kudal जिजामाता चौक येथे शिवसंवादाच्या रूपाने शिवसैनिक आणि सिंधुदुर्गवासियांशी संवाद साधतील आणि त्यानंतर बरोबर 3-4 वाजता sindhudurg छत्रपती शिवाजी महाराजांच्या sindhudurg किल्ल्यावर ते भेट देतील आणि भेट देत असतानाच kudal मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय वैभव नाईक यांनी त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या निधीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासन आणि त्यांच्या गाभाऱ्याचं जे नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, मंदिराचं सुद्धा नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, त्यात शिवप्रेमींना ते अर्पण करतील आणि त्यानंतर त्याच मालवणच्या जेटीवर आलेल्या शिवभक्तांना सुद्धा संबोधित करून झालं की एक 6 ते 6:30 भराडी देवीचं दर्शन घ्यायला जातील आणि तिथून बरोबर 7 वाजता कणकवली येथे कणकवली विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांशी आणि जनतेशी संवाद साधण्यासाठी उपजिल्हा उपस्थितांशी संवाद साधतील. मुक्काम कणकवली येथेच आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा कणकवलीवरून निघाले की राजापूर, जवाहर चौक, त्यानंतर धूतपापेश्वर मंदिर, मुख्यमंत्री पदावर उद्धवजी ठाकरे विराजमान झाल्यानंतर प्रत्येक रिजनचं एक एक मंदिर त्यांनी नूतनीकरण आणि सौंदर्यीकरणासाठी घेतलं होतं. त्याच्यामध्ये कोकण रिजनचं धूतपापेश्वर हे एकमेव मंदिर आहे आणि त्यासाठी जवळजवळ 15 करोड रुपये त्यांनी मंजूर करून त्याचं काम झालेलं आहे. तिथे पाहणी करतील, दर्शन करतील धूतपापेश्वरचं. आणि मग जवळजवळ 2 वाजता रत्नागिरी येथे आहेत. रत्नागिरीकरांना संबोधित करण्यासाठी आठवडा बाजार येथे ते जनसंवादाला उपस्थित राहतील. आणि मग चिपळूणला जाताना सध्याच्या सरकारच्या निष्क्रियतेमुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची जी दयनीय अवस्था झालेली आहे, वर्षानुवर्ष आम्ही राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे विनंती करतोय, संबंधित मंत्री महोदयांना भेटतोय, पण लाडावलेल्या ठेकेदारांचे लाड पुरवण्यासाठीच हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग केला जातोय का अशी शंका येते. आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना जे अनेक अडचणी आहेत त्यापेक्षा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे रत्नागिरीवरून करबुडे मार्गे, उक्षी मार्गे वांद्री येथे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर जातील आणि तिथून चिपळूण बरोबर 5 वाजता चिपळूण येथे ते हजेरी लावतील. आणि चिपळूण येथे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या बाहेर चिपळूण विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक आणि नागरिक यांच्याशी सुसंवाद साधतील आणि पुढे मग मुंबईकरता रवाना होतील. कोकणावर नेहमीच मातोश्री आणि ठाकरे कुटुंबीय यांनी आपलं कुटुंब आहे, कोकण म्हणजे आपलं कुटुंब आहे, कोकणातली जनता म्हणजे आपल्या कुटुंबातली आहेत, हे पहिल्यापासून माननीय बाळासाहेबांनी मांडलं, तेच उद्धव साहेबांनी मांडलं. आणि म्हणूनच कोकणामध्ये येत असताना उद्धवजी सपत्नीक येत असतात आणि त्यामुळे उद्याच्या दौऱ्यामध्ये सुद्धा रश्मिताई सुद्धा असतील आणि कदाचित तेजस ठाकरे सुद्धा असतील. आदित्यजी ठाकरे यांचा दौरा नगर शिर्डी इकडे असल्यामुळे ते येऊ शकणार नाहीत, पण परिवारातल्या मंडळींना भेटायला परिवार, मातोश्रीचा परिवार येतो आणि मातोश्रीच्या परिवाराचं स्वागत करायला संपूर्ण Sindhudurg आणि रत्नागिरीकर खूप आनंदाने तयारीला लागलेले आहेत.
हो, आम्ही काही नेहमीच लोकांमध्ये असतो, त्यामुळे जसं आता आमदार साहेबांनी सांगितलं की यापूर्वी सुद्धा 2 वर्षापूर्वी मुख्यमंत्री असताना पहिला दौरा त्यांनी sindhudurg चा केला. त्यानंतर आदित्यजी ठाकरेंचा खळा बैठकांचा एक संवाद दौरा झाला. आता पुन्हा एकदा उद्धवजी येत आहेत, त्यामुळे कोकण आपलं घर आहे, त्यामुळे घरामध्ये येऊनच शुभारंभ करायचा निवडणुकीचा हा त्यांचा उद्देश खूप योग्य आहे कोकणवासियांच्या दृष्टीने.
राऊत साहेब, बघितलं तर आपली उमेदवारी लोकसभेची जाहीर झालेली आहे, मात्र प्रतिस्पर्धी उमेदवार अद्यापही त्यांचा फायनल होत नाही. एकीकडे बघितलं आपण तर शिंदे गटाचे किरण सामंत बाशिंग बांधून गुडघ्याला उभे आहेत, तर दुसरीकडे प्रमोद जठार सुद्धा संपूर्ण लोकसभा मतदारसंघ पिंजून काढतायत. ह्या दोघांमध्ये सध्या भांडणं आहेत उमेदवारीसाठीच, नेमकी काय सांगा?
राऊत साहेबांच्या समोर त्यांना उमेदवार मिळत नाही, कारण राऊत साहेबांचं काम आणि लोकांचा जनसंपर्क आणि त्यांचं लोकांमध्ये असलेली त्यांची लोकप्रियता, त्याच्यामुळे त्यांना उमेदवार मिळत नाही. आणि जरी उमेदवार दिला तरी तो उमेदवार 2.5 लाख फरकाने नक्कीच पराभूत झालेला असेल.
धन्यवाद.
येत आहेत आणि 2 वर्षामध्ये साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा करोनामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज, चिपी विमानतळ किंवा मुंबई गोवा हायवे ह्या सगळी कामं या ठिकाणी केली. पण 2 वर्षामध्ये जिल्ह्याचा विकास पूर्णपणे ठप्प झालेला आहे. आज आपण बघितलं असाल की या जिल्ह्यामध्ये शिंदे गटाचे 2 पालकमंत्री आणि भाजपचे एक केंद्रीय मंत्री आणि एक या सरकारमध्ये मंत्री, असे चारही मंत्री असताना सुद्धा या जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आज रेंगाळत चाललेले आहेत. आणि म्हणूनच काल खासदार विनायक राऊत यांची उमेदवारी पक्षप्रमुखांनी जाहीर केलेली आहे आणि त्याचप्रमाणे त्यांच्या प्रचाराची सुरुवात सुद्धा आम्ही करत असताना एकीकडे खासदार साहेबांच्या विरोधात उमेदवार मिळत नाही ही सर्व वस्तुस्थिती आहे आणि दुसरीकडे शिंदे गटाच्या खरं तर पक्ष का फोडला तर पक्षाच्या भूमिका त्यांना पटत नव्हत्या दुसऱ्या पक्षाच्या, मित्र पक्षाच्या, पण 2-2 मंत्री असून सुद्धा पक्षाचा उमेदवार न घेता नारायण राणेंचे पाय ते धरतायत आणि त्यातच त्यांची निष्क्रियता दिसून येत आहे. आणि हे असताना उद्धवजी उद्या येताना सगळीकडे आपण सावंतवाडी, kudal, मालवण येथे स्वागत आणि छोटासा संवाद या ठिकाणी साधणार आहोत. परंतु कणकवलीमध्ये 6:30 वाजता जिल्ह्याच्या सगळ्या लोकांना, खरं तर ही तातडीची लोकांची अपेक्षा होती की जिल्ह्यामध्ये साहेबांनी बोलावं, हा खरं तर दौऱ्यामध्ये नव्हता, परंतु आत्ताच राऊतसाहेब, सतीश सावंत, अतुलजी, अरुणभाई, संदेशभाई यांनी सगळ्यांनी, सुशांत या सगळ्यांनी विनंती केली की या ठिकाणी सभा घ्यावी, कारण सभेचं हे प्रोग्राममध्ये नव्हतं, परंतु तातडीने आत्ता जी जाहीर सभा केलेली आहे आणि या सभेमध्ये खरं तर आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत ही सभा जाऊन देत आणि जास्तीत जास्त लोक या सभेसाठी येऊन देत. उद्धवजींच्या पाठीशी लोक आहेत जिल्ह्यावासीय, या सभेच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला दिसणार आहे. बस.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख यांचा sindhudurg चा जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून हा दौरा आयोजित करण्यात आलेला आहे.
संध्याकाळी झाली मीटिंग उद्या
अतिशय शिवसैनिक उत्साहामध्ये आहेत.
कणकवलीची मीटिंग झाली उद्या
जिल्हावासियांचं प्रेम त्यानिमित्तानं आणि आशीर्वाद हे उद्धव साहेबांना त्या ठिकाणी मिळत आहेत.
त्या गडबडीमध्ये लक्षात गप्प नव्हतं काय
आणि ज्यावेळी या सगळ्या दौऱ्याची तयारी करत असताना मोठ्या संख्येनं सगळीकडे उत्साह हा त्या ठिकाणी दिसून आला.
गांधीनगर तो इकडचा
आणि जवळजवळ उद्या सकाळी सावंतवाडीपासून kudal, मालवण आणि कणकवली अशा प्रकारचा भरगच्च दौरा कार्यक्रम हा उद्धवजींचा आहे. आणि कणकवली शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर त्या ठिकाणी एक साहेबांची जाहीर सभा
तो मीटिंग लावला आहे
आता तुम्ही इथे येणार आहे?
ही त्या ठिकाणी होणार आहे.
इथे 5 वाजता परत.
ठीक आहे, मग तो गांधीनगरला बोलून जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत ते
आणि या सगळ्या सभेला मोठ्या संख्येनं शिवसैनिक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, जिल्हावासी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचबरोबर उद्धवजींचं सगळ्या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारचं एक जंगी जल्लोषी असं स्वागत त्या निमित्तानं जिल्हावासियांच्या वतीनं, शिवसैनिकांच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आदरणीय खासदार विनायक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली, या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अरुबाई दुधवडकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्हा हा शिवसेनामय त्या निमित्तानं झालेला आहे. आणि एक उत्साही वातावरण त्या निमित्तानं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये निर्माण झालेलं आहे. खरं तर लोकसभेच्या दोन निवडणुका या शिवसेनेनं त्या ठिकाणी जिंकलेल्या आहेत. खासदार विनायक राऊतांच्या नेतृत्वाखाली दोन वेळा ते मोठ्या मताधिक्याने या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघातनं निवडून आलेलं आहे.
टायमिंग
आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा त्यांना लोकसभेची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे.
संध्याकाळी 6:30ला आला तरी चालतं ना?
आणि म्हणून sindhudurg जिल्हा रत्नागिरी लोकसभेच्या माध्यमातून तिसऱ्यांदा त्या ठिकाणी विजयाची हॅट्रिक हे खासदार विनायक राऊत या निमित्तानं करतील. आणि म्हणून एक पूर्ण असं उत्साही वातावरण खास आदरणीय शिवसेना प्रमुख उद्धवजींच्या या दौऱ्यामध्ये संपूर्ण जिल्हा हा त्या ठिकाणी सहभागी होत असताना आपल्याला दिसेल.
वाजता पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांची कणकवली विधानसभा मतदारसंघाची उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरच्या मैदानावरती 6:30 वाजता जाहीर सभा होईल
उद्या संध्याकाळी 6:30 वाजता.
उद्या.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.